वकिली व्यवसाय सोडून तुम्ही राजकीय रणांगणात उतरण्याची तयारी करताय.
जनतेच्या त्यांच्या दारात जाऊन माझं ते नेहमी प्रश्न त्यांचा सोडवण्यासाठी मी प्राधान्याने उपक्रम हाती घेतलेला आहे.
तुमच्याकडे अशी कोणती वेगळी गोष्ट आहे की ज्यामुळे तुमची उमेदवारी ही इतर उमेदवारांपेक्षा वेगळी ठरेल? तुमच्याकडे असा काही प्लॅन आहे का, ठोस प्लॅन शेतकऱ्यांसाठी?
तेरा तालुक्यातून ते प्रश्न घेणे आणि त्याचा पाठपुरावा करून ते सोडवून घेणे, त्याच्यामुळे जनतेशी माझी नाळ जोडलेलीच आहे आणि मायबाप जनतेने मला आशीर्वाद द्यावा आणि त्यासाठी मला त्यांनी निवडून पण द्यावं. गेली सत्तावीस वर्ष मी जनतेचं प्रश्न सोडवते.
त्यामध्ये लोणी काळभोर, कदमवाकवस्ती आणि वडकी या तीन गावांमध्ये तुम्हाला काय वाटतं की कोणत्या, म्हणजे प्रत्येक गावामध्ये काय काय समस्या?
पाणी, रस्ते आणि ड्रेनेज लाईन या ज्वलंत प्रश्न आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये चोवीस तास डॉक्टर कसा निवासी तिथं भेटेल, पहिले प्रथम हे बघेल.
म्हणजे कारण तरुण मोठ्या प्रमाणात बेरोजगार आहे, तर तुमची तरुणांना रोजगार मिळण्याबाबतची काही भूमिका आहे?
तर त्याच्यासाठी तिथं आपल्या युवकांना रोजगार किंवा नोकरीची संधी कशी उपलब्ध करून देता येईल याच्यासाठी माझा प्रथम प्रयत्न असेल. मला असं वाटतं महिला सबलीकरणासाठी महिलांना छोटे छोटे बचत गट असतात, त्याच्यामधून त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहून त्यांना एक लघु उद्योग चालू करून देण्यासाठी माझा प्रशासनाकडून प्रयत्न राहील. ते गोडाऊनचे गोडाऊन आपण खालीच करत नाही, कारण तेवढं मला वाटत नाही की कोण सक्षम इथून मागं कोणी काम करते की नाही करते. मी कुणाबद्दल वाईट बोलणार नाही. तर तमाम लोन जिल्हा परिषदच्या गटातील तमाम जनतेला मी आवाहन करते की मला त्यांनी भरघोस मतांनी निवडून द्यावं.
नमस्कार, मी संतोष मुंडे, तुम्ही पाहताय Public Katta. मित्रांनो, राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सध्या सुरू आहे. आता येत्या आठवड्याभरात जिल्हा परिषदेची तारीखही जाहीर होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर लोणी काळभोर जिल्हा परिषद गटातून इच्छुक असलेल्या उमेदवार अनिताताई गवळी या आपल्यासोबत आहेत.
ॲडव्होकेट
त्यांच्याशी आपण खास बातचीत करणार आहोत. ताई, तुमचं खूप स्वागत आहे Public Kattaमध्ये.
नमस्कार.
मला तुमच्याबद्दल जेव्हा कळलं, मी थोडंसं अचंबित होतो एका गोष्टीने की तुम्ही ॲडव्होकेट आहात, तुमचं नाव आहे, पण मग आता ते वकिली व्यवसाय सोडून तुम्ही राजकीय रणांगणात उतरण्याची तयारी करताय, असं का?
मी एक माजी सैनिक व शेतकऱ्याची कन्या आहे. त्याच्यामुळे देशसेवेची आवड घराघरामध्ये असल्यामुळे आमच्या सगळ्या फॅमिलीमध्ये, त्याच्यामुळे मला समाजकार्याची आवड ही पूर्वीपासूनच आहे. माझ्या रक्तातच बाळकडू आहे ते देशसेवेचं. त्याच्यामुळे आणि लग्नानंतरनं मी गवळी कुटुंबियामध्ये आले लग्न करून. त्याच्यानंतर माझे पती हे देखील गेले सत्तावीस तीस वर्षापासून राजकारणामध्ये आहेत, समाजकारणामध्ये आहेत. त्यामुळं मला देखील समाजसेवेची खूप आवड आहे आणि जनतेचे प्रश्न सोडवण्याची आणि त्याच्यावरती त्याचा विकास बदल घडवून आणण्यासाठी मला आवड निर्माण पहिल्यापासून असल्यामुळे मला वाटतं की मी समाजाचे काहीतरी देणं लागते, यासाठी मी उभी आहे.
आत्तापर्यंत तुम्ही तुमची जी काही सामाजिक काम असतील किंवा राजकीय काम असतील, त्याबद् त्याबाबतचा थोडक्यात आढा आढावा मिळाला तर आम्हाला योग्य राहील.
मी एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार सालापर्यंत अखिल भारतीय ग्राहक पंचायतीमध्ये काम पाहत होते. त्याच्यानंतर राष्ट्रवादी ग्राहक संरक्षण समितीमध्ये गेले सत्तावीस वर्षापासून जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम पाहत आहे. त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महिला उपाध्यक्ष म्हणून मी गेले सात आठ वर्षापासून काम पाहत होते आणि आत्ता सध्या पुणे जिल्हा परिषद त्याच्यामध्ये ग्राहक संघटनेवरती माझी कलेक्टर साहेबांनी निवड केलेली आहे. त्या कामाच्या संदर्भातून माझा थेट जनतेशी संपर्क येतो. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, ज्वलंत हे असतील, हे सगळं माझं नेहमी मी सोडवत असते. त्या शेतकऱ्यांची होणारी बी बियाणांमध्ये फसवणूक असेल किंवा त्यांचे जे काही त्यांचा विमा वगैरे असेल, जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पन्नापासून वंचित राहावं लागतं, या सगळ्या अडचणी त्या अगदी मी जनतेच्या त्यांच्या दारात जाऊन माझं ते नेहमी प्रश्न त्यांचा सोडवण्यासाठी मी प्राधान्याने उपक्रम हाती घेतलेला आहे. त्याच्यानंतरनं आरोग्य विभाग असेल, यासाठी माझं त्यांना उच्च प्रेरित करणं यासाठी नेहमी मी प्रयत्न करत असते. यामुळे असं वाटतं की मला समाजसेवेचं खूप वेड आहे आणि यासाठी मी ह्या साईडला वळले.
पण आता तुम्ही जसं तुमच्या कामाबद्दल थोडक्यात माहिती दिली, इतरही उमेदवार आहेत, म्हणजे फक्त लोणी काळभोर नाही किंवा पुणे जिल्हा नाही किंवा राज्यभरात जो उमेदवार आहे तो आपापल्या कामांचा जो आढावा आहे तो घेतो, तो सांगतो, जनतेकडं तो एक अजेंडा घेऊन जातो. पण तुम्हाला काय वाटतं की तुमच्याकडे अशी कोणती वेगळी गोष्ट आहे की ज्यामुळे तुमची उमेदवारी ही इतर उमेदवारांपेक्षा वेगळी ठरेल?
मी एक सुशिक्षित उमेदवार आहे, पहिली गोष्ट. त्याच्यानंतरनं मला गेले सत्तावीस वर्ष मी जनतेचं प्रश्न सोडवते. त्यांचे जे काही तक्रारी असतील, जे काही फसवणूक होते, ऑनलाईन फसवणूक असेल किंवा ऑफलाईन फसवणूक असेल, ह्या कोणत्या ना कामाच्या माध्यमातून मी जनतेशी थेट संपर्कात आहे. त्याच्यामुळे मला लोकसेवा करण्याची खूप आवड आहे पहिल्यापासूनच. त्याच्यामुळं असं वाटतं की मी जे काही आता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे काही मी आता होऊ घातलेला जिल्हा परिषदच्या निवडणुकीसाठी जिल्हा परिषद गट लोणी काळभोर, कदमवाकवस्ती, वडकी या तिन्ही गटातून मी इच्छुक उमेदवार आहे. आणि मला असं वाटतं की मी ह्या तिन्ही गावाच्या परिसरातून शेतकऱ्यांच्या अडीअडचणी समजून घेतलेल्या आहेत. त्यांना काय अडचणी आहेत, शासनाकडून जे प्रशासनाकडून जे काही योजना असतात त्या योजना त्यांना कशा मार्फत त्याचा पुरवठा करायचा, त्याच्यामध्ये काय अडचणी असेल त्या कशा दूर करायच्या, आरोग्याविषयी असेल तर ते शिबिरं कशी घ्यायची, महिलांना कसं सुशिक्षित किंवा स्वावलंबी बनवायचं, बचत गट असतील, ह्या सगळ्या कामाचा अनुभव आहे.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी इतरांपेक्षा वेगळी उमेदवार आहे माझी.
आता तुम्ही तीन गावांची नावं घेतली, त्यामध्ये लोणी काळभोर, कदमवाकवस्ती आणि वडकी.
या तीन गावांमध्ये तुम्हाला काय वाटतं की कोणत्या, म्हणजे प्रत्येक गावामध्ये काय काय समस्या आहे?
आता जिल्हा परिषद जो गट आहे तो लोणी काळभोर कदमवाकवस्ती वडकी आहे. सध्या मी इच्छुक उमेदवार असल्यामुळं माझा जवळजवळ दोन अडीच महिने झालं हाऊस टू हाऊस माझं फिरणं आहे. त्याच्यामुळे वाड्या वस्तीवर फिरत असताना मी बऱ्याच जनतेच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या स्वतः प्रत्यक्ष जाणून घेतल्या आहेत. त्याच्यामुळे तिथं एकदम तीव्रतेने म्हणाल तर पाण्याची सोय, तिन्ही गावामध्ये पाण्याची सोय करणं खूप अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आरोग्यसेवा, जे काही प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्याच्यामध्ये चोवीस तास डॉक्टर तिथं कसे उपलब्ध होतील आणि त्याच्यानं आधुनिक जे काही शस्त्रक्रिया आहे आत्ता तर ती ह्या तिन्ही गावामध्ये त्यांना कमी कम किमतीमध्ये म्हणा किंवा फ्री म्हणा त्याच्यामध्ये कसं त्यांना सुविधा उपलब्ध करून देता येतील. तिसरी गोष्ट
त्या मुद्द्याकडे आपण येऊच, पण या तीनही जी गावं आहेत त्यामध्ये जवळपास किमान एका गावामध्ये एक समस्या महत्त्वाची जी तुम्हाला सोडवायची आहे प्रायोरिटीवर, असं मला सांग.
त्याच्यामध्ये मग म्हणाल तर एक पाणी, रस्ते आणि ड्रेनेज लाईन या ज्वलंत प्रश्न आहेत. आणि आता बघायला गेलं तर लोकसंख्या खूप वाढते आहे, त्याच्यामधून आपल्याला ट्रॅफिक खूप होते सोलापूर हायवेवरती, त्याच्यामध्ये ट्रॅफिकचं नियोजन करणे या ज्वलंत प्रश्न आहे सध्या तरी. कचऱ्याचं नियोजन असेल.
बरोबर. आता असं असतं की जिल्हा परिषदेवर जेव्हा आपण आरोग्याविषयी बोलू तर या तिन्ही गावांमध्ये उपकेंद्र आहेत की अजून नाही आहेत?
तिन्ही गावामध्ये उपकेंद्र आहेत, पण ते कसं चोवीस तास कधी डॉक्टर तिथं अवेलेबल नसतात, उपलब्ध होत नाही जनतेच्या सेवासाठी. त्याच्यामुळे त्याच्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल की चोवीस तास सेवा कशी मिळेल आरोग्य केंद्रात.
काय म्हणजे कसं कर ही समस्या कशी सोडवाल? कारण आरोग्य हा जनतेच्या जवळचा आणि महत्त्वाचा विषय आहे म्हणजे आज बघितलं तर, कारण खाजगी हॉस्पिटल्समध्ये किती खर्च होते सगळे जाणून आहेत.
हो, बरोबर आहे.
तर हा प्रश्न सोडवणं खरंच खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही स्पेसिफिक काय कराल?
त्यासाठी मी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे काही निधी असतो त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जे काही योजना आहेत आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्रातून, त्या योजनेतून मी तिन्ही गावांसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये चोवीस तास डॉक्टर कसा निवासी तिथं भेटेल पहिले प्रथम ही बघेल,
म्हणजे निवासी डॉक्टर तुम्ही निवासी डॉक्टरची तुम्ही मागणी कराल,
मागणी करणार. त्याच्यामध्ये तिथे महिलांचं आरोग्याच्या प्राथमिकतेने त्याच्यामध्ये त्यांचं काही छोटे मोठे ऑपरेशन असेल महिलांसाठी तर ते आधुनिकता ऑपरेशन असतील तर ते तिथं कसे उपलब्ध होतील ह्याच्यासाठी काही वेगळं तिथं युनिट वगैरे करता येईल का यासाठी मी प्रयत्न करेन.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये शिबिरं वगैरे वेळोवेळी त्याच्यामध्ये आणि काही प्लस डोस वगैरे असतात ते सगळं त्याचं प्रशिक्षण आणि शिबिरं हे आशा वर्करमार्फत किंवा काही कमी असेल, लोकसंख्या वाढली तिथं काही कमी पडत असेल तर ते कसं वाढवण्याचा आणि निधी कसा त्यांना पुरवायचा आणि आपलं गाव आरोग्य कसं व्यवस्थित सुधारेल आपल्या आरोग्याचं आपलं गाव, त्यासाठी मी जरूर प्रयत्न करेल.
अजून एक महत्त्वाची गोष्ट की आता जिल्हा परिषद शाळा आहेत.
असं बोलल्या जाते की राज्य सरकार जे आहे ते जिल्हा परिषद शाळा कमी करत आहे, तर त्याबाबत तुमची काय भूमिका आहे आणि तुमच्या गटामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं यासाठी तुमची काही आयडिया आहे का, काही कल्पना आहे का, किंवा तुम्ही काय असा विचार केला आहे का?
हं, हं. अ, मला असं वाटतं की जिल्हा परिषद गटात माझे लोणी काळभोर, कदमवाकवस्ती आणि वडकी या तिन्ही गावातून शैक्षणिकचा दर्जा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तो कसा सुधरेल, तर मला वाटतं की जे काही गळती आहे आता, जे काही दुर्बल घटक मुलांना शिक्षणपासून वंचित आहेत, त्यांना मी एक अ, घरोघरी जाऊन एक सर्वे करून जे काही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित आहेत त्यांना मी प्रेरित करेल, तुम्ही शिक्षणाला पाठवा, फ्री ऑफ शिक्षण असतं त्यांचं.
बरोबर.
ती एक पहिली गोष्ट. त्याच्यामध्ये डिजिटल सेवा, मीडिया, स्मार्ट क्लास कसा होईल, त्याच्यामुळं जी काही त्याला वीज असेल, परत त्याच्यातनं पाणीची सेवा असेल शाळेला, परत स्वच्छतागृह असेल, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या जर सेवा आपण जिल्हा परिषदेला जर उपलब्ध करून दिल्या तर मला वाटत नाही की शासन जिल्हा परिषद शाळा बंद करण्याच्या मार्गावर जातील.
बरोबर.
उलटं त्या जास्त वाढवतील आणि आपण बाकीच्या समाजाला आपण प्रेरित करू की जिल्हा परिषद शाळेलाही किती उच्च दर्जाचे शिक्षण आहे, तसे शिक्षकांना प्रशिक्षण देता येईल, त्यांना उत्स्फूर्त मिळण्यासाठी त्यांना त्यांना काही पारितोषिकं देता येईल आणि त्यामुळं अजून शिक्षक प्रेरित होऊन विद्यार्थ्यांना चांगल्याच दर्जाचे शिक्षण तिथं मिळू शकेल.
बरोबर. बरोबर. आता म्हणजे शाळेचा प्रश्न झाल्यानंतर एक अजून एक महत्त्वाचा प्रश्न जो मला इथून अनुभवायला मिळाला तो असा की तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न. हा फक्त लोणी काळभोर पुरता मर्यादित नाही आहे, रा पुण्यापुरता मर्यादित नाही, हा राज्यभरात आहे आणि देशभरात आहे, कारण तरुण मोठ्या प्रमाणात बेरोजगार आहे. तर तुमची तरुणाच्या तरुणांना रोजगार मिळण्याबाबतची काही भूमिका आहे का? आणि तुम्ही तुमच्या शासन निधी देईल, जिल्हा परिषदेतून निधी येईल, ही वेगळी गोष्ट आहे, पण स्वतःच्या पातळीवर तुम्हाला असं वाटतं की मी ही गोष्ट करणार आहे ज्याच्या माध्यमातून इतरच्या तरुणांना इथेच रोजगार मिळेल, स्थानिक तरुणांना स्थानिक पातळीवर रोजगार मिळेल?
त्याच्यामध्ये जर माझ्या जिल्हा परिषद गटातून बघायचं झालं तर मला असं वाटतं की स्थानिक ज्या काही कंपन्या आहेत आत्ता तिन्ही गावामध्ये स्थानिक कंपन्या त्यात वडकीमध्ये खूपच आहेत आणि आपल्या दोन्ही गावामध्ये जिल्हा परिषदच्या तिन्ही गट गावामध्ये स्थानिक कंपन्यांमध्ये आणि शैक्षणिक संस्था ज्या असतील तर त्याच्यासाठी तिथं आपल्या युवकांना रोजगार किंवा नोकरीची संधी कशी उपलब्ध करून देता येईल याच्यासाठी माझा प्रथम प्रयत्न असेल. आणि दुसरी गोष्ट, जिल्हा परिषदेमार्फत भरपूर योजना आहेत, रोजगार हमी योजना, त्याच्यासाठी जे काही लघु उद्योग चालू करण्यासाठी स्वयंपूर्तीने मग बेरोजगारी आपल्याला जर मिटवायची असेल त्यासाठी खूप योजना आहेत जिल्हा परिषद. त्या योजना त्याचे शिबिरं घेऊन, त्याचं आरो प्रशिक्षण केंद्र घेऊन, त्यांना वेगवेगळ्या अनुदानाची माहिती करून देऊन, जे काही मुद्रा लोन असतं, त्या छोट्या छोट्या लोनची माहिती करून देऊन रोजगारांना एक स्वतःचा व्यवसाय चालू करण्याची नवीन संधी निर्माण करून देण्याची त्याच्यासाठी मी प्रयत्न करेल.
पण याला जोडून ओके, पण त्याला जोडून आता म्हणजे एक तुमच्या अनुषंगानं एक प्रश्न विचारणं औचित्य असं ठरतं, ते म्हणजे असं की तुम्ही स्वतः एक महिला आहात, त्यामुळे महिलांच्या सक्षमीकरणासाठी तुमची तुमच्याकडे काही तुमची काही भूमिका आहे का आणि तुमच्याकडे काही ठोस उपाय आहेत का?
म्हणजे इथं स्थानिकच. महिलाचं सक्षमीकरणाचा भाग बघितला तर आत्ता महिला जवळजवळ सगळ्या सुशिक्षित आहेत, सबली आहेत, सबला आहेत, मला तर वाटतं अबला नाही आहेत, पण तरी पण काही ग्रामीण भागामध्ये आपल्याच तिन्ही गावामध्ये जर बघायला गेलं तर
आपण बघतो की अनेक ठिकाणी हुंडाबळीच्या समस्या आहेत, तर त्याच्यावरती आता मागे पुण्यामध्ये पण एवढं मोठं प्रकरण झालं, तर असं नाही की महिला या पीडित नाही आहेत, तुम्ही ज्या बोलताय, तर त्यासाठी तुम्ही तुमच्या व्यक्तिगत पातळीवर महिलांसाठी काय कराल?
सबलीकरण. मला असं वाटतं महिला सबलीकरणासाठी महिलांना छोटे छोटे बचत गट असतात, त्याच्यामधून त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहून त्यांना एक लघु उद्योग चालू करून देण्यासाठी माझा प्रशासनाकडून प्रयत्न राहील.
बरोबर.
दुसरी गोष्ट,
जसं की मला उदाहरणं सांगा की काय म्हणजे शिवणकाम वगैरे.
उद्या छोटे छोटे शिवणकाम असेल, पापड उद्योग असेल, घरगुती मसाल्याचं असेल, त्याच्यामधून एक नंतर ना ते आता हे नाही का द्रोण वगैरे असतं, ते ते पण छोटे छोटे एक लघु उद्योग आहेत.
हं. बरोबर. हं, हं, हं.
आणि बचत गटामधून माध्यमातून आता शेतकरी जो वर्ग आहे त्याच्यामधून सुद्धा एक सगळं बचत गट एक शेतकऱ्यांचा माल उचलतात आणि तो बचत गटामार्फत पण एक ह्याच्यात त्याला बाजारपेठ निर्माण करून देतात.
हं.
उदाहरणार्थ मॉल असेल तर त्याच्यामधून तो शेतकरीचा माल तो घेऊन तिथं हे करणे हा देखील एक छोटा लघु उद्योगाचा भाग आहे.
हं. हं. हं.
आणि मला वाटतं प्रत्येक महिला आपल्या आपल्या तिन्ही गावामध्ये खूप बचत गट आहेत, तर त्या बचत गटांना अजून तर काही कमी पडत असेल शासनाकडून जे काही त्यांना, तर ते अनुदान त्यांना कसं मिळवून द्यायचं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या योजना आहेत त्या कशा त्यांना सांगायच्या, याच्यासाठी त्यांना सक्षम करण्यासाठी याच्यामधून प्रथमतः मी एक शंभर टक्के त्यांच्यासाठी प्रयत्न करेल.
हं. बरोबर. यामध्ये तुम्ही शेतकऱ्यांचा पण उल्लेख केला, तर या गटामध्ये शेतकऱ्यांच्या पण काही समस्या असतील तर त्या तुम्हाला माहिती आहेत का, म्हणजे तिन्ही गावातल्या?
शेतकऱ्यांना आता शासनामार्फत जिल्हा परिषदेमार्फत या तिन्ही गावात लोणी काळभोर, कदमवाकवस्ती, वडकी या तिन्ही गावामध्ये जिल्हा परिषदेच्या काही योजना आहेत. उदाहरणार्थ जे काही तुषार सिंचन असेल, स्प्रिंकलर असेल, परत सौर ऊर्जा दिवे असतील, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि विहीर वगैरे असेल, ह्या ज्या जिल्हा परिषदेकडून योजना आहेत त्यांना जे काही आपण प्रोव्हाइड करतो त्या जर माहिती नसतील तर त्या शिबिरं घेऊन, मेळावे घेऊन त्याच्या शेतकऱ्यांचे त्यांना माहिती करून देणे आणि त्या योजनेचा लाभावंचित कोणीच शेतकरी न राहायला पाहिजे असं त्यांना प्रत्येकांना ते समजून सांगून मला वाटतं जिल्हा परिषदेवरती एवढा साठा आहे की पण ते गोडाऊनच्या गोडाऊन आपण खालीच करत नाही, कारण तेवढं मला वाटत नाही की कोण सक्षम इथून मागं कोणी काम करते का नाही करते. मी कुणाबद्दल वाईट बोलणार नाही, पण मला वाटतं की मी तिथं गेल्यावरती मी शेतकरीचा जो काही वर्ग असेल तो तळागाळातला छोटा जरी शेतकरी असेल कमी जमीनवाला, तर त्यालाही तो कसा त्याचा आलेख वाढेल यासाठी माझा नक्की प्रयत्न राहील.
बरोबर.
उदाहरणार्थ त्यांना कमी उपलब्ध दरामध्ये बी बियाणे औषधं हे त्यांना स्थानिक लेवलला उपलब्ध करून देणं.
बरोबर. शे- राज्यामध्ये पण म्हणजे फक्त आता आपण जरी लोणी काळभोर पुरतं मर्यादित नाही, ही समस्या नाही आहे, संपूर्ण राज्यात आहे की डुप्लिकेट बी बियाणं शेतकऱ्यांना मिळणं ही शेतकऱ्यांची नेहमीचीच एक समस्या आहे, तर ती पण महत्त्वाची आहे, तर ती पण ॲड्रेस.
बरोबर. आता ग्राहकांची फसवणूक हे खूप मोठ्या प्रमाणात होते. शेतकऱ्यांचा आपण मुद्दा बघितला तर त्यांचे बी बियाणामध्ये, तर त्याच्यामध्ये माझं गेले सत्तावीस वर्ष मी यशवंत ग्राहक आधार प्रतिष्ठानमार्फत हेच काम करते. शेतकऱ्यांना बी बियाणं ते कसं फोडावं, त्याचं कुठल्या बाजूने अंगाने फोडावं, त्याचं पावती कशी जपून ठेवावी, कारण त्याचं जर शेतकऱ्याचं वर्षभराचं त्याचा उदरनिर्वाह त्या शेतीवरती अवलंबून असतो आणि त्याचं जर ते पीक उत्पन्न नाही झालं तर त्याचं वर्षभर त्याला हाताशी काहीच आलेलं पीक काहीच राहत नाही, त्याचं एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं.
बरोबर.
त्याच्यामध्ये अभ्यासवर्ग घेऊन त्यांना प्रशिक्षण देऊन त्याच्या ग्राहकांच्या तक्रारी, मग त्याच्यामध्ये त्याचे त्यांनी तक्रार कशी करावी, त्याचं निवारण, त्याचे हक्क, त्याचे कर्तव्य हे त्यांना समजून सांगून हेच मी काम गेले सत्तावीस वर्ष करते. त्याच्यामध्ये त्याही केसेस माझ्याकडनं सॉल्व्ह केल्या जातात.
यालाच आता शेतकऱ्यांच्याच प्रश्नाला माझा एक प्रश्न होता असा जुळून की शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करायचं, केंद्र पातळीवर पण त्याच्या बऱ्याचशा घोषणा झाल्या पण ते झालेलं नाही, ही रियालिटी, हे वास्तव आहे. मग तुम्ही तुमच्या व्यक्तिगत पातळीवर शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट व्हावं याच्यासाठी काही अशा एक दोन गोष्टी सांगा की जेणेकरून ते आमच्या प्रेक्षकांना पण माहीत होतील की तुमच्याकडे असा काही प्लॅन आहे का, ठोस प्लॅन शेतकऱ्यांसाठी.
आता शेतकऱ्याचं कसं आहे, त्यांना त्यांच्या मालाला हमी भाव मिळत नाही, मग त्याच्यामुळे त्यांचं उत्पन्नाचं जे काही दरडोई उत्पन्न त्यांचं कमी होतं आले. तर त्यांनी आता जे नवीन नवीन आधुनिकतेचं आहे शेतकऱ्यांमध्ये, ते जिल्हा परिषदच्या योजना आहे, शासनाच्या पण आहेत, त्याच्यामध्ये त्यांना शेतकरी वर्गाला जरी सुशिक्षित शेतकरी असेल तर त्याला व्यवसायाला जोड म्हणून त्यांना त्याच्यामध्ये पशु हे असेल तर
आता एकच मिनिट, मी इंटरप्ट करतो थोडं की पशूंचा मुद्दा निघाला आहे, यावरून मला असं माहिती मिळाली, मी जेव्हा माहिती घेतली तेव्हा असं की इथं पशुवैद्यकीय दवाखाना पण आहे तुमच्या गटामध्ये, पण तो काहीतरी फुल फ्लेज नाही आहे, छोटं काहीतरी एक आणून ठेवलं आहे, एक डब्बा मांडल्यासारखं, त्याच्यामध्ये आता ती रियालिटी आहे तिथं आणि तिथं कोणी उपचारासाठी डॉक्टर पण अवेलेबल नाही आहेत असं.
हं. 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 नाही, त्यासाठी मी नक्की ते जागेचं काय असेल ते सुविधा तिन्ही गावामध्ये निर्माण जिल्हा परिषदेमार्फत ती जागा त्यांना थोडी मोठी.
पण मी जे सांगतो ते खरं आहे का की तसे?
हो, खरं आहे ते. हां, त्यासाठी मी नक्की प्रयत्न करेल. आणि जे काही शेतकऱ्यांचे जे काही आहेत सगळे गोमाता असतील किंवा सगळे जनावर असतील, पशु, त्याच्यासाठी डॉक्टर तिथं अवेलेबल होणं, वेळेवरती त्यांना उपलब्ध होणं आणि कुठलाही जनावर त्यापासून वंचित नाही राहायला पाहिजे, अशी सेवा मी त्यासाठी कटिबद्ध राहील देण्यासाठी.
बरोबर. पण अजून एक अशी अशी गोष्ट आहे की जेव्हा उमेदवार निवडून येतो है ना, समजा जनता जनार्दन पाठीशी उभा राहिला, तुम्ही असो किंवा इतर कोणी असो किंवा कोणताही उमेदवार असो, तो एकदा निवडून आला की तो असतो जिल्हा पातळीवर, तो जिल्ह्यात रमतो, त्याची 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 एक वेगळा वर्ग तयार होतो, एक वेगळा क्लास तयार होतो, तो जनतेत परत काही मिसळायला तयार होत नाही. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल? तुम्ही जनतेशी निवडून कदाचित जर तुम्हाला जनता, आता हे याबाबतची जी भूमिका आहे ती जनता घेणार आहे की तुमच्या पाठीशी किती त्यांना तुमच्या पाठीशी राहायचं नाही राहायचं किंवा इतर कोणाशी राहायचं किंवा हे फक्त तुम तुम्ही एक उमेदवार आहेत म्हणून नाही सांगत आहे, पण हे जनरली असं होतं की एकदा उमेदवार निवडून आला म्हणजे तो सरपंचापासून असो, जिल्हा परिषद सदस्यापासून असो, आमदार असो, खासदार असो, त्यामुळेच ते लोक याकडे एवढं निगेटिव्हली बघतात राजकारणाकडे. तर तो संवाद टिकून राहावा यासाठी तुम्ही काय कराल?
म्हणजे जनतेशी असलेला संवाद.
जनतेशी संवाद.
खरं तर पाहिलं गेलं तर मी मागच्या पंचवार्षिकला दोन हजार सतरा साली मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून उमेदवार होते. जिल्हा परिषद गटातून एकदा उमेदवारी केली. मला भरघोस मायबापाने, जनतेने मतदान केलं, पण थोड्याशा मतासाठी माझं ते सीट नाही आलं. त्यामुळं मला जनतेवरती खूप विश्वास आहे आणि मला काम करायची, समाजसेवेची आवड आहे आणि जनतेशी संपर्क माझा गेले सत्तावीस वर्षापासून चालूच आहे कोणत्या ना कोणत्या कामाच्या माध्यमातून.
बरं.
कारण मी वेगवेगळ्या पदावरती काम करत आहे आणि त्याच्यामध्ये राष्ट्रवादी ग्राहक संरक्षण समितीमध्ये देखील काम करते आणि पुणे जिल्ह्याच्या ग्राहक परिषदेवरती काम करते. त्याच्यामुळे जनतेचे जे काही प्रश्न आहेत, अडीअडचणी आहेत, जे प्रशासनाकडून जे काही अडीअडचणी सोडवल्या जात नाहीत, तर त्या मी कलेक्टर साहेबांच्या समोर बसून, आमची मासिक किंवा दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी मीटिंग असते, तर ते प्रश्न घेणे आणि तेरा तालुक्यातून ते प्रश्न घेणे आणि त्याचा पाठपुरावा करून ते सोडवून घेणे. त्याच्यामुळे जनतेशी माझी नाळ जोडलेलीच आहे. त्याच्यामुळे मला विश्वास आहे की मायबाप जनतेचा माझ्यावर आशीर्वाद आहे आणि कोणत्या ना कोणत्या कामातून, एक वकिली व्यवसाय पण मी करते, या वकिली व्यवसायातून, ह्या माझ्या गटातून पण आणि इतर गावातून पण जनतेशी थेट संपर्क असतो. नागरिकांना मोफत सल्ला देते मी. माझ्याकडून कितीतरी कौटुंबाचं विभक्त होण्यापासून वाचलेत, त्यांचे संसार आज सुरळीत चाललेत. परत काही त्यांचे बँकेकडून फसवणूक झाली असेल, भरपूर म्हणजे ग्राहकांच्या फसवणूक असतील, कोणत्या ना कोणत्या वेगळ्या कारणामधून असेल ती, तर त्या सगळ्या प्रश्न सोडवण्याचं आमचं, माझे पती ग्राहक कल्याणचे मंत्री होते, त्याच्यामुळे त्यांचंही मोठं समाजसेवेमध्ये योगदान आहे गेले तीस वर्षापासून. त्याच्यावर त्यांचाही मोठा जनसंपर्क आहे, त्याच्या पाठीमागं माझाही जनसंपर्क आहे. आमच्या दोघांच्या माध्यमातून आम्ही जनतेची सेवा करत आहोत अविरतपणे.
त्याच्यामुळे मला मायबाप जनतेचा खूप विश्वास आहे की ते माझ्या पाठीशी उभे आहेत, त्यांचा आशीर्वाद मला आहे. आणि ते
आता आपण ना मुलाखतीच्या शेवटाकडे, तर मला असं सांगा तुम्ही की असं पॉइंटेड सांगा की या माझ्याकडे तीन चार गोष्टी आहेत की यामुळे मला जनतेनं आशीर्वाद द्यावा किंवा जनतेनं माझ्या मागं राहावं. तर तुम्हाला मला थेटपणे विचारायचं झालं तर मी असं म्हणेल की तुम्हाला जनतेनं का निवडून द्यावं?
मला जनतेने लोणी काळभोर, कदमवाकवस्ती आणि वडकी या तीन गावातून जिल्हा परिषदेसाठी परिषदेसाठी मी इच्छुक उमेदवार आहे. तर मला जनतेने का निवडून द्यावं? मला असं वाटतं की मी जी समाजसेवा करते अविरतपणे गेले सत्तावीस वर्षापासून, माझ्या लग्नाला सत्तावीस वर्ष झाले आणि ती सेवा करत असताना मी जनतेशी थेट संपर्क साधून त्यांच्या घरोघरी जाऊन, वाड्या वस्त्यावर जाऊन त्यांच्या अडचणी समजून घेते आणि त्या अडचणीमध्ये इथून न्याय द्यायचं किंवा कोणत्या ना कोणत्या माध्यमातून त्यांना सहकार्य करायचं हे माझं काम चालूच आहे.
हं. हं. हं.
आणि मायबाप जनता मला जाणून आहे की मी संपर्कात आहे की नाही आहे.
बरं. हं.
त्यामुळं जनतेचे प्रश्न जर सोडायचे असतील माझ्याकडून ते काम होणार आहे आणि मायबाप जनतेने मला आशीर्वाद द्यावा आणि त्यासाठी मला त्यांनी निवडून पण द्यावं.
एक जनतेला तुम्ही शेवटचा संदेश तुमच्या बाजूने काय द्याल की बाबा मी निवडून आले तर हे हे कामं करील आणि या पद्धतीनं मी पुढची पाच वर्ष जर ज आता याबाबत मी परत एकदा सांगतोय की जनता निर्णय घेणार आहे, पण असं असतं ना की उमेदवार असला तरी पुढचा विचार केलेला असतो उमेदवाराने की बाबा मला जर ही संधी मिळाली तर माझा हा अजेंडा आहे आणि हे मला करायचं आहे आणि त्यामुळे माझा जनतेसमोर हा संदेश आहे त्या पद्धतीने.
मला लोणी काळभोर, कदमवाकवस्ती आणि वडकी या जिल्हा परिषद गटातून मायबाप जनतेने जर निवडून ते देणारच आहेत शंभर टक्के असा मला विश्वास आहे. मला मायबाप जनतेचा आशीर्वाद मिळणारच आहे असा आत्मविश्वास माझा वाढला आहे. कारण मी गेले दोन महिने जनतेच्या संपर्कात आहे ह्या तिन्ही गावातून आणि ह्या तिन्ही गावातून प्रत्येक वार्डामध्ये जाऊन, वाड्या वस्त्यावर जाऊन मी स्थानिकांच्या जनतेच्या अडीअडचणी समजून घेतलेल्या आहेत आणि त्या सोडवण्याचं मी त्यांना आश्वासन पण दिलेलं आहे. आणि गेले सत्तावीस वर्ष मी काम करतेच आहे, इथून पुढेही करणार आहे. जनतेचे जे काही त्यांचे जे काही प्रश्न असतील ज्वलंत, त्यांचं प्रथम म्हणलं बघायला गेलं तर पाणी, या तिन्ही गावांना पाण्याची सोय करून देणे, आरोग्य व्यवस्थित करून देणे, रोड असतील रोड व्यवस्थित करणे, ट्रॅफिक व्यवस्थाचं काय असेल जे काही माझ्याकडून प्रशासनाकडून मी करून देणे ते पाहणे आणि शिक्षणाची सुधारणा करणे, महिला सबलीकरण करणे, ह्या ज्या काही प्रथम ज्या गोष्टी आहेत ह्या मला वाटतं ह्या मी शंभर टक्के मायबाप जनतेला आश्वासन देते की ह्या माझ्याकडून सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न असेल आणि मायबाप जनतेने मला हे कामं करण्यासाठी त्यांनी आशीर्वाद द्यावा. तर तमाम लोन जिल्हा परिषदेच्या गटातील तमाम जनतेला मी आवाहन करते की मला त्यांनी भरघोस मतांनी निवडून द्यावं आणि मी त्यांचे जनतेची सेवा करण्यासाठी शंभर टक्के कटिबद्ध असेल. त्याच्यामुळं सर्व युवकांना, नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना मी आवाहन करते की आपला आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावा.
तर मित्रांनो, या होत्या ॲडव्होकेट अनिता गवळी मॅडम. यांच्याशी आपण स सविस्तर प्रश्न विचारले, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं उत्तरं दिलीत. या ब त्यांनी त्यांचं जे मत मांडलेलं आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आपण इथे थांबूया, भेटूया अशाच पुढच्या एका नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.